नुकतेच नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेले आहे. त्या अनुषंगाने आता प्रत्येक नगर परिषदेमध्ये आपण पाहतोय इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याचबरोबर जे विद्यमान नगरसेवक आहेत ते देखील आता कामाला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्या अनुषंगाने आता यंदा आळंदी नगर परिषदेमध्ये मोठी प्रतिष्ठेची लढाई होणार आहे, कारण हा फक्त आता पक्षापक्षातील या ठिकाणी लढाई नसून तर या ठिकाणचे जे मोठमोठे नेते आहेत त्यांच्यामध्ये ही लढाई होणार आहे. आणि त्या अनुषंगाने खालच्या पातळीवर आपण पाहतोय या ठिकाणी आता आरक्षण देखील जे आहे त्याची सोडत झालेली आहे. खरं तर एकूण दहा प्रभाग या ठिकाणी आहे आणि त्याच्यासाठी एकवीस उमेदवार या ठिकाणी रिंगणात असणार आहे. खरं तर दोन हजार सोळाला आपण या ठिकाणी पाहिलं तर जो शिवाजीराव आढळराव पाटील यांचा गड असलेला हा आळंदी नगर परिषद आहे, त्याला कुठेतरी भाजपने सुरुंग लावला आणि त्यामध्ये त्यांनी सत्ता मिळवली. त्यानंतर ती टर्म संपल्यानंतर या ठिकाणी जवळजवळ तीन वर्ष या ठिकाणी प्रशासक राज होता आणि अखेर आता या ठिकाणी आळंदी म्हणजेच अलंकापुरीमध्ये पुन्हा एकदा निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे. खरं तर नेमकं या ठिकाणची काय परिस्थिती असते, यंदाची निवडणूक कशा पद्धतीने होणार आहे, कोणाची सत्ता या ठिकाणी येण्याची शक्यता हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणचे स्थानिक नगरसेवक सागर जे आहेत ते प्रभाग क्रमांक पाचचे नगरसेवक राहिलेले आहेत आणि यंदा पुन्हा एकदा त्यांच्या घरातूनच कोणतरी एक उमेदवार या ठिकाणी मैदानात असणार आहे. आपण त्यांच्याकडनं या ठिकाणची नेमकी माहिती काय आहे ती आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. सागरजी, तुमचं स्वागत आहे आपल्या आवाजमध्ये. खरं तर आपण पाहतोय नेहमीच आळंदीमध्ये, कारण पाहतोय पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाची नगर परिषद मानली जाते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे मोठे नेते या ठिकाणी प्रचारासाठी येत असतात. यंदा खरं तर काय परिस्थिती या ठिकाणी असणार आहे, कारण या ठिकाणी शिवसेनेचं देखील वर्चस्व आहे, मात्र शिवसेनेचे आता दोन गट झालेले आहेत, राष्ट्रवादीचे देखील काहीशे नगरसेवक या ठिकाणी निवडून आले होते. सध्याची परिस्थिती या ठिकाणी काय, कारण सोळाला तुमच्या जवळजवळ दहा नगरसेवक निवडून आले होते, तुम्ही सत्ता काबीज केली होती आणि जो नगराध्यक्ष होता तो देखील जनतेतनं तुमच्याच पक्षाचा आला होता. सध्या काय परिस्थिती आळंदीची, काय सांगाल?
नाही, आता बघून घ्या, मागच्या दोन हजार सोळाला आमची भारतीय जनता पार्टी जेव्हा सत्ता आली त्यानंतरचा आळंदीचा जो विकास झालेला आहे तो म्हणजे आळंदीमध्ये कुठे रोड चालण्यासारखे नव्हते, काय नव्हते, ड्रेनेज नाही, लाईट नाही, काही नव्हतं. बीजेपीची सत्ता आल्यानंतर आम्ही सर्व कामं करून घेतलेली आहे. इथं पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न होता, जो की आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यावेळेस आश्वासन दिलं होतं आळंदीच्या नागरिकांना की प्रा पाण्याचा मेन प्रश्न म्हणजे इतका ज्वलंत प्रश्न होता ना की लोकांना रोज पाणी विकत घ्यायला लागायचं. तर सगळ्यात मोठा तो प्रश्न फडणवीस साहेबांनी केंद्रीय मंत्री मुरलीधरजी मोहोळ यांच्या सहकार्यातून तो प्रश्न सुटलेला आहे. आळंदीकरांना आता शुद्ध पाणी मिळतंय खडकवासला धरणातनं. आणि राहिलं बाकीचं आता ड्रेनेज लाईन, सर्व रस्ते, तर भारतीय जनता पार्टीच्या सपोर्टमुळे किंवा त्यांचं लक्ष असल्यामुळं मोठमोठ्या जे आपले लोकनेते आहेत ह्यांनी आळंदीकडे लक्ष केंद्रित केल्यामुळं आळंदीचा कायापालट झालेला आहे पूर्णपणे.
खरं तर नेहमीच या ठिकाणी आता नुकतंच काही दिवसांनी आता या ठिकाणी संजीवन समाधी सोहळा देखील पार पडणार आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी ज्यावेळेस पालखीचं प्रस्थान असतं, नागरिक या ठिकाणी येत असतात. खरं तर आळंदीकडे एक वेगळ्या पद्धतीने पाहिलं जातं, मात्र सध्या आपण परिस्थिती पाहिली तर तीन वर्ष या ठिकाणी प्रशासक राज होतं. खरंच या ठिकाणी विकास कामं झालीत का? कारण येताना जर आपण पाहिलं तर या ठिकाणी धुळीचं साम्राज्य आहे, खड्ड्याचे साम्राज्य आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही जसं म्हणताय पाण्याचा प्रश्न सुटला, बाकी प्रश्न सुटले, मात्र याकडे तुम्ही कसं पाहताय?
नाही, प्रशासनावर अंकुश असल्याशिवाय तर काम व्यवस्थित होऊ शकत नाही. आता जसं प्रशासन काम करतंय तर ते लोकांना मान्यच करणं आहे, पण ज्यावेळेस नगरसेवकांचा अध्यक्षांचा दबाव असतो त्यावेळेस कामं वेगळ्या पद्धतीने होतात, हे तितकंच खरं आहे.
आता आपण पाहतोय मागच्या टर्मला जवळजवळ राष्ट्रवादीचे चार या ठिकाणी काहीतरी नगरसेवक आले होते. आता चित्र काहीसं बदललेलं आहे. जे दिलीप मोहिते पाटील होते, जे आमदार होते, ते माजी आमदार झालेत. मात्र आता शिवाजी आढळराव पाटील हे देखील आता राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीची या ठिकाणी ताकद वाढली आहे. ठाकरे गटाकडे या ठिकाणी आता स्वतःच स्थानिक आमदार आहे म्हणून ते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ताकद लावून लढणार आहे. मात्र तुमच्याकडे असा कोणता नेता या ठिकाणी, जरी तुम्ही दोन हजार सोळाला आपण पाहतोय भाजपची लाट होती, तुमचे दहा नगरसेवक निवडून आले, पण सध्या काय परिस्थिती आता?
भाजपचीच लाट आहे आळंदीमध्ये.
हा,
महेश लांडगे साहेबांचं लक्ष आहे, प्रदीप दादा कंद आहेत आमच्याकडे, रामशेठ गावडे पाटील आहेत, मुरलीधरजी मोहोळ आहेत, ह्या सर्वांचं आळंदीकडे लक्ष आहे आणि बीजेपीचाच अध्यक्ष होईल, बीजेपीचीच सत्ता परत आळंदीमध्ये येईल.
काय काय नेमकं कुठले विकास काम आहेत ज्यामुळे भाजपचीच सत्ता या ठिकाणी येईल?
आळंदी
एकंदरीत आपण पाहतो आता जरी तुम्ही महायुतीमध्ये असला मात्र आता प्रमुख लढत जी आहे ती तुमच्याच महायुतीमध्ये होणार आहे, कारण स्थानिक पातळीवर आपण पाहतो या ठिकाणी बीजेपी वेगळी लढणार आहे, शिवसेना वेगळी लढणार आहे, राष्ट्रवादी वेगळी लढणार आहे. समोर तुम्हाला आता शरद पवार गटाचं देखील आव्हान राहणार आहे, ठाकरे गटाचं आव्हान राहणार आहे, शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे देखील या ठिकाणी आहेत. एकंदरीत कसं पाहताय या लढतीकडे?
नाही नाही, लोक बघा कामं झाल्यामुळं तर लोक तुम्हाला आपण आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकतो. ह्या अगोदर दोन हजार सोळा पूर्वीची आळंदी बघा आणि आत्ताची आळंदी बघा, जी कामं झालेली आहेत त्या कामाच्या अनुषंगानेच लोक निवडून देणार आहेत. त्यामुळे बीजेपीला सत्ता मिळणंच मिळणं आहे. अध्यक्ष तर होईलच, पण नगरसेवक पण जास्तीत जास्त निवडून येते.
आता मागच्या वेळेस आपण पाहिलं तर आळंदीचा जो नगराध्यक्ष होता ते ओबीसी महिलासाठी राखीव होता. यंदा आता आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात इच्छुक लोक आहेत, कारण ओपन पुरुष असं आरक्षण जे आहे या ठिकाणी पडलेलं आहे. साधारण कोण कोण या ठिकाणी इच्छुक आहे आणि कशा पद्धतीने, कारण तुमच्याच भाजपमध्ये आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रसिकेस दिसतीये. जवळजवळ तीन ते चार लोक या अध्यक्षपदासाठी इच्छुक आहे आणि प्रत्येक प्रभागामधनं प्रत्येक नगरसेवकाला एक समोर अजून एक चेहरा या ठिकाणी उपलब्ध आहे.
नाही, आमचं आता आमचा ग्रुपच आहे आळंदीमध्ये नगरसेवक, आम्ही जे आठ नऊ नगरसेवक जे एकत्र आहोत, आता आम्ही प्रशांत कोरडेंचं नाव सुचवलेलं आहे किंवा प्रशांत कोरडे आम्हाला आळंदी नगराध्यक्षासाठी पाहिजेत म्हणून, तर त्या अनुषंगाने आमचं काम चालू आहे. तसे उमेदवार तीन चार जण आहेत, एक सतीश चोरडे आहेत, पांडुरंगजी वैले आहेत, यांनी पण पक्षाकडे मागणी केलेली आहे. पण आम्ही नाव सुचवलंय तर प्रशांत कोरडे यांचं.
किंवा त्यांना संधी द्या, आळंदीचा विकास चांगल्या पद्धतीने होईल अजून, असे आमचे प्रयत्न.
एकंदरीत काय वाटतं तुम्हाला? कारण विरोधकांनी पण आता मोठ्या प्रमाणात ताकद लावलेली आहे. दिलीप मोहिते पाटलांनी तर आता प्रचाराचा नारळ देखील फोडलेला आहे.
नाही नाही त्यांनी ताकद जरी लावली ना साहेब, तर दोन हजार सोळा पूर्वीची आळंदी, दोन हजार सोळा पूर्वी सत्ता कोणाची होती, त्यावेळेस आळंदी काय होती ना आत्ता आळंदी काय आहे, हा फरक तर लोकांना कळतोच ना. तर त्या हिशोबाने लोक मतदान करतील. पण आम्हाला आत्मविश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष आणि भारतीय भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक जास्तीत जास्त प्रमाणात निवडून येतील.
टोटल एकवीस सीट आहे आता तुमच्याकडे, दहा प्रभाग आहेत. आता आपण पाहतोय या ठिकाणी जवळजवळ अकरा सीटा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत कसं पाहताय तुम्ही? कारण मागच्या वेळेस तुमचे दहा नगरसेवक या ठिकाणी निवडून आले होते, यंदा काय आता वाटतं तुम्हाला, म्हणजे जे दोन शिवसेना झाले, दोन राष्ट्रवादी झाले, याचा फायदा होईल का तुम्हाला तोटा होईल? किती सीटा येऊ शकतात तुमच्या
नाही, फायदा तोट्याचं काय नाही साहेब. भारतीय जनता पार्टीने एवढ्या चांगल्या प्रकारे आळंदीचं डेव्हलपमेंट केलेलं आहे, एवढे चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न होता पाण्याचा, रस्त्याचा, हे सगळे प्रश्न सुटलेले आहेत. त्यामुळे लोकांचा विश्वास आहे भारतीय जनता पार्टीवर, त्यामुळे ते शंभर टक्के भारतीय जनता पार्टीला भरघोस मतदान करतील.
या ठिकाणी? जे चोरडिया जसं तुम्ही म्हटले की ते सुद्धा ते भाजपात नाही, मात्र भाजपाचं काम करतात आहे सध्या, ते देखील इच्छुक आहे. एकंदरीत काय वाटतं तुम्हाला? कारण आपल्या पक्षातच मोठ्या प्रमाणात रस्सीखेच पाहायला मिळते. जर तुमच्या पक्षातील अजून दुसरे इच्छुक आहे त्यांना जर संधी मिळेल नाही, ते बंड करण्याची शक्यता आहे, ते अपक्ष उभं राहण्याची शक्यता आहे, म्हणजे फटका कुठेतरी भाजपला पडू शकतो, कारण आपल्याकडे इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचाच फायदा कुठेतरी विरोधक देखील घेऊ शकतात, आपल्यातले काही लोक त्या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे.
नाही, भारतीय जनता पार्टीचं बघा एक परिवार आहे, इथं किती जरी इच्छुक जरी असले तर भारतीय जनता पार्टी ज्यावेळेस आदेश करणार आहे ना की आपण हा माणूस निवडलेला आहे, तर सर्वजण त्या माणसाचंच काम करणार आहे, ह्याच्यामध्ये काही दुमत नाही.
साधारण काय आपले किती सीटा येऊ शकतात, काय तुमचा अंदाज आहे?
चौदा ते पंधरा सीटं भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष निवडून येईल.
बरं, निश्चित आपण पाहतोय आपल्यासोबत या ठिकाणचे स्थानिक नगरसेवक जे प्रभाग क्रमांक पाच मधून नगरसेवक राहिलेले सागर बोरुंदे आपल्यासोबत होते. त्यांनी देखील आपली इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी ठाम विश्वास या ठिकाणी दिलाय की पुन्हा एकदा आमचीच भाजपची सत्ता या आळंदी नगर परिषदेमध्ये येणार आहे. त्याचबरोबर जो जनतेतनं निवडला जाणारा नगराध्यक्ष आहे तो देखील आमचा येणार आहे. खरं तर मागच्या दोन हजार सोळाच्या निवडणुकांमध्ये जर आपण पाहिलं तर भाजपने शिवाजीराव आढळराव पाटील यांचा किल्ला हादरवला होता आणि या ठिकाणी त्यांच्या सत्तेला सुरुंग लावला होता आणि जवळजवळ दहा नगरसेवक भाजपचे निवडून आले होते आणि नगराध्यक्ष देखील त्यांचा आला होता. मात्र आता सागर बोरुंदे यांनी केलेल्या दाव्यानुसार या ठिकाणी सीटा अजून वाढण्याची शक्यता आहे, जवळजवळ चौदा ते पंधरा सीटा या भाजपच्या येण्याची शक्यता आहे. खरं तर आपण इतर काही नगरसेवक असणारे त्यांच्याकडनं देखील जाणून घेणार आहोत, त्या ठिकाणचे स्थानिक नागरिक असणारे त्यांच्याकडनं देखील आपण या ठिकाणच्या परिस्थितीचा आढावा घेणार आहोत. नेमकं वारं कोणाच्या दिशेने, कोणाची सत्ता या ठिकाणी येण्याची शक्यता आहे हे आपण देखील जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, आळंदी.